Ambernath शहरात शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि युवा नेते निखिल वाळेकर यांच्या संकल्पनेतून प्रथमच आयोजित केलेल्या युवा रंग महोत्सवाला तरुणांनी भरघोस प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालं. धुलिवंदन उत्साहात साजरी होण्यासाठी मुंबई ठाण्याप्रमाणेच यावर्षी अंबरनाथमध्ये युवा रंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या Ambernath युवा रंग महोत्सवात शहरातील तरुण तरुणी आणि नागरिकांनी विविध रंगांची उधळण करत डीजेच्या तालावर ठेका धरला. तरुणाईला आपल्या डीजे ऑपरेटिंगच्या कौशल्याने डीजे सिमरता चौधरीने मनमुराद नाचवलं. कल्याण भिवंडी लोकसभेचे युवासेना निरीक्षक निखिल वाळेकर यांच्या माध्यमातून Ambernath पूर्वेच्या साई सेक्शन परिसरातील अटल उद्यानात सोमवारी सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत हा युवा रंग महोत्सव आयोजित करण्यात आला होता. यामध्ये शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांनी देखील डीजेच्या तालावर रंगांची उधळण करत ठेका धरला. यावेळी शहरातील राजकीय पक्षांचे नेते देखील या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेताना दिसून आले. Live DJ, live food counters, नैसर्गिक रंग, रंगीत सजावट, आकर्षक खेळ आणि सेल्फी पॉईंट अशी व्यवस्था करण्यात आल्याने मुंबई ठाणे सारख्या शहरात साजरी होणारी धुलिवंदन यंदा प्रथमच अंबरनाथकरांना अनुभवता आली. त्यामुळे अंबरनाथकरांचा हा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून युवा नेते निखिल वाळेकर यांची संकल्पना तरुणांच्या पसंतीस उतरली असल्याचं पाहायला मिळालं. Darshan Sonawane, Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.